तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका vlogमध्ये. आज आहे 12वा दिवस. तर आज सकाळ नाही, आज तुम्हाला डायरेक्ट दुपार आणि संध्याकाळ दिसणार. आजचा विषय सांगतो तुम्हाला. आज काल मोबाईल घ्यायचा होता याला शुभमला, आपल्या टिल्या भाईला घ्यायचा होता. शुभम म्हणायचं, शुभम नाही, आपल्या टिल्या भाईला काल मोबाईल घ्यायचा होता, त्याला आवडलंच नाही, तोच कन्फ्यूज होता. आज याला घ्यायचा iPhone घ्यायचा म्हणे, iPhone 3 डोळ्याचा किंवा 2 डोळ्याचा. अक्षाला, अक्षय पाताले त्याला घ्यायचा आहे, अक्षाला घ्यायचा आहे iPhone. कोणता घेता पाहू, आता जायचं आहे म्हणे. तोपर्यंत मी एकदा रेडी बिडी होतो, 5 मिनिटात आलोच, लगेच भेटतो तुम्हाला, लगेच 0 मिनिटात भेटतो. वरती रील शूट करायला आलो होतो स्टँड बिंड घेऊन. ये देखो कैसा है जनावर. <laughs> मा आवाज पाहून तर ती पळून गेली. वाघाचा आवाज पाहून, वाघाचा आवाज पाहून पळून गेली. माझ्या आवाजाला काय झालं काय माहिती. तो रील शूट करायला थोडं थांबून आता आवाज बरोबर यायनाच नाही, थोडं थांबून काढून रील काढायला थोडं थांबून आपण. अक्षाला मोबाईल घ्यायचा आहे, iPhone घ्यायचा आहे. आपण चाललो आता, दोघं गेले पुढं, मी वरती रील शूट करत त्याच्यामुळं त्याच्या लक्षातच नाही, लक्षात होतं पण त्याला वाटलं मी कुठे गेलो काय गेलो, त्याच्यामुळं आता ते समोर गेले, मी चाललो त्याच्याकडे. आता कोणता घ्यायचा कोणता नाही पाहू आपण. ओपनिंग लेवल, आपली लेवल आहे केवढी, सॅमसंग लेवल. हम जहाँ भी जाते पचका करते, पचका करते हम. मोबाईल तो लेते नहीं, नुसता पचका करते. मोबाईल घ्यायचा चालेल, विचार विचार आहे चालू आहे विचार. तसंच आहे याचं पण तसंच झालं, आता याचं पण तसंच होतं काय माहिती, टिल्या व्हायचं तसंच झालं सारखं, याचं अक्षाचं तसंच होतं आता. तर मित्रांनो थांबा थांबा, सगळ्यात पहिले आपण याचं अनबॉक्सिंग करूया, त्याच्यानंतर आपल्याला रील शूट करायची. अजून संध्याकाळ होत चालली, रात्र झाल्यानंतर आपल्याला रील शूट करता येणार नाही. बाकीचा इकडचा कचरा तुम्ही इग्नोर मारा, हे तुम्हाला ओपन करून दाखवतो, खोलून दाखवतो. नख कधी टाडा. हे बघ, थांबा दाखवतो. हे पण हे लय अवघड झाले, फसवलं आपल्याला तर. माहीच कोण लागेल राहते यार, शिट. <laughs> मजा करलो. ते टिलूबाईने घेतले होते ना, काय म्हणताय, टिलूबाईनं ऑनलाईन ऑर्डर केले होते ना. तेच काय झालं माहिती का, त्यांना ऑर्डर केले, आणले आणि त्यांना कानात घालत होता, म्हणजे सुरू करत होता आणि कानात घालत होता. आता तो सेन्सरला हात लावत होता इथं, तर मग ते बंद पडणारच ना. भाऊला आला राग, घेतला खाली ठेवला, पहिले पायानं आणला, पायानं काम नाही झालं, पायानं काम नाही झालं तर मग रूममध्ये बरं का, पायानं काम नाही झालं तर डायरेक्ट धरला, राक्कन आणलं. रूम मालक बाहेर असं पावर सटक, मग काय झालं याला, काय झालं, <laughs> पूर्ण काम विषय क्लोज करून चालला. तरी बी कनेक्टेड होतं, कनेक्ट होतं बरं का. अजून बिलेट लागेल होतं त्या, अजून बिलेट दिसत असेल तुम्हाला, निळा निळा दिसत आला, हे मला दिसत बरं. <laughs> याच्या एक आहे, एक आहे, त्यांना डायरेक्ट विषय क्लोज करून टाकला एवढं पण जा. हे बा, तरी पण चालू आहे बरं का, तरी पण चालू आहे. हे बा, <laughs> लय अवघड आहे. कसं वाटलं मग, कशी ओपनिंग कशी केली आपण, टाळा अरे कसं केलं आपण मग ओपनिंगला. अरे हो हे बाय, लय अवघड आहे, लय अवघड आहे टिलू महाराज, लय अवघड आहे. आपल्याला अजून रील शूट करायची, वही आपली कॉन्टेंटची स्पेशल कॉन्टेंट लिहायची. आपण आता रील शूट करू. अंधार पडला, रील काही बरोबर आहे नाही, मी पहिलेच काढायला पाहिजे होते. काय आता अंधार पडला, तरी पण आपण आपला जुगाड आणला ना भाई, जुगाडनं काम होईल. मुंग्या आता काय माहिती, जा नाईटला काढतो ना आपण, त्या माझ्यात कॅमेरामध्ये मुंग्या येते, अच्छा बरोबर दिसत नाही, क्लॅरिटी बरोबर येत नाही. ठीक आहे जाऊ द्या, काहीतरी एवढं. बाकी ये देखो ना भाई, ऐसे ही क्लॅरिटी आपली अंधारात बी चांगली आहे, उजेडात बी चांगलीच आहे.
भाई मी एवढ्या मेहनतीने रील शूट केली, म्हणजे व्हिडिओ काढत होतो, पण ते अजून सेव्हच झालं नाही, म्हणजे झालाच नाही रेकॉर्ड. लय अवघड आहे रे बाबा, लय अवघड आहे. आजचा दिवस काय पूर्ण असंच गेला. जाऊ दे आता, ते पहिलं व्हिडिओ शूट नाही झाला, मी बोललो, जाऊ दे ठीक आहे, काहीतरी एवढं. आज आपला पूर्ण दिवस असंच गेला. काय मोबाईल घ्यायचा होता ते पण कॅन्सल झालं. काल पण मोबाईल घ्यायचा टिल्या बाईला, तो पण कॅन्सल झाला. बाकी काय असो नसो, आपल्या आयुष्यात कॅन्सलच होत राहत सगळं. काही त्याला घ्यायचं होतं, मी खुश होत होतो, मी म्हणलं ते घेऊन राहिले काहीतरी, पण जाऊ द्या, घेईल आता, घेईल, काय अडचण नाही. बाकी आपली आज रील काही शूट करणं झाली नाही, अंधार पडून गेला. ठीक आहे, उद्या काढू आता. माझ्याकडे कॉन्टेंट बी भारी होते, सगळे लिहिल भारी होतं. अरे एवढं भारी होतं, मी बोलून पण दाखवलं तुम्हाला, पण माझ्या याच्यात रेकॉर्डिंग झाली नाही. जाऊ द्या, बाकी काही असू नसो, लाईटचा परिपूर्ण वापर चालू आहे, परिपूर्ण परिपूर्ण. सेल्फी स्टिक घेऊन फायदा झाला. आता रेकॉर्ड होतं नाही ते पाहू राहिलो बाबा, रेकॉर्ड नाही झालं नाही अवघडून. भाई मित्रांनो, हा माझा आता चौथा टेक आहे, म्हणजे मी चौथ्या वेळेस ट्राय केलं. पहिल्या वेळेस रेकॉर्डच नाही झालं, सुरू केलं पण 5 मिनटात झालं, त्याच्यामुळे रेकॉर्ड नाही झालं वाटतं. हा लाईट कंटाळा, डायरेक्ट लाईट पूर्ण उजेड कमी केला ना. आता तोंड मी यासाठी केलं की पूर्ण अंधार पडला आणि व्हिडिओ शूट करतोय अंधारात, <laughs> दिवस कमी पडला तुम्हाला. ठीक आहे, जाऊ द्या. आपले 50 सबस्क्रायबर झाले, मोठी गोष्ट आहे 50 सबस्क्रायबर. कारण की तसं बघितलं 50 सबस्क्रायबर, त्यात आपले ब्लॉग फक्त पाहते 4 जणं 5 जणं. आजचा ब्लॉग माहिती आहे का, कालचा तो संडेचा रविवारचा कालचा ब्लॉग फक्त 4 जणांनी पाहिला, 4 आणि 5 जणांनी. 50 सबस्क्रायबर असून 5 जणं बघताय. तुम्हाला तोंड दिसत आलं की नाही काही माहीत नाही, दिसत असं ओकेमध्ये काही कार्यक्रम नाही. आपल्याकडे लाईट आहे आणि पुन्हा रील शूट करणं हे माझं काम, पुन्हा सगळं मॅनेज करतो. ठीक आहे बाई. बाई मी आता खरंच बिलो बरं का डायरेक्ट. ते दुपार तुम्हाला मांजर दाखवलं ना, तीच मांजर खुले बिलो, याच्या पुढं काहीच नाही बोलत भैया. एवढं बिलो ना, याचा लाईट बी कमी झाला. ठीक आहे, आपले ब्लॉग कोणी पाहत नाही, जेवढे जण आता काय नवीन नवीन सुरुवात आहे, जेवढे जण पाहिन तेवढे जण पाहिन, नंतर बघू. बाकी हा लाईट दिसत असेल ना तुम्हाला त्याच्यात, हे बा त्याचं बी चार्जिंग कमी झाली. चला, आपला vlog, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही कमेंट करून सांगा.
बाकी इमोशनल तर घेत नाही, इमोशनल नाही होत. माझ्या ह्याच्यात एवढं मोटिवेशन भरलं, मग जिंदगी मोटिवेशन ना भरेले, अरे काय इमोशनल व्हायचं काय. ठीक आहे, जाऊ द्या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय महाराष्ट्र. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.